ह्या बघा त्या काजू. मंडळी, आम्ही काजू फोडत आहोत. ही सगळी लोक वरती झाकतायत <laughs> गंजी गवताची.
ह्या बघा आमच्या काजू.
घाल सगळीकडे घालायचे. मी इकडं भाकरी करायला ज्वारीच्या. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि केवढे काजूचे गंज आहेत बघा, बघू शकता किती मस्त आहेत. आणि की नाही एकदम असं अचानक पावसाचं वातावरण झालंय. आम्ही शेताकडून आलो, चैतू आणि मी गेलेले शेताकडं, आणि असं पाऊस धरलाय. ते आमचं घर आहे बघा मागं, जुनं घर ते मागं आहे ते, आणि हे नवीन घर आहे. आणि पाऊस धरलाय तर की नाही आभाळ आलं एकदम, असं काळं कुट्ट झालंय. ऐकले का गडगडण्याचा आवाज पण येतोय. त्यामुळे की नाही असे गवताच्या ज्या गंज्या असतात ना त्यांना झाकायला लागतंय. आणि सगळीकडे आमचे दादा वगैरे सगळे झाकायला लागलेत, पोरं आलेत सगळी झाकायला. म्हटलं तुम्हाला दाखवावं म्हणून आले. ही सगळी लोक वरती झाकतायत <laughs> गंजी गवताची. हे बघा मोठीच्या मोठी गंजी आहे आमची. नादू तू कर की मदत. हा मम्मी बघ कशी वडाले वर. हे कोण आले? वैष्णवी काय? वैष्णवी बोलेल आणि लवकर झालंय काजवायचले वैष्णवी. आई येऊ नाय का ग? मी झाले 2-3 दिवस. चैतू वड लाव ताकद. <laughs> आभाळ आलं बघ केवढा. आणि साई, साई मी मदत करणार आहे काय? आता आपली खाली भरत आणि त्यासनं वड म्हणताय. छोट्या छोट्या ही काय शिडी पडलास काय?
अरे बापरे,
दमला आमचं तू. <laughs> ताडपत्री ताडपत्री घातली वळीवर. पल आले शून्य पल पलते बघ, वय गुडगुडतय बघ. ये ये साई लगे लगे इकडे ये. अरे गुडगुडते गुडगुडते, आमच्या साई घाबरून आलं. <laughs> ब ब ब ब ब हा धर कसले घनच लागल्यात बघ याला काजूचे. हा वर्ण करते शूटिंग टाकले आणि फोन पडला तर.
हे बघा आमच्या काजू.
झिमझिम झिमझिम पाऊस चालू झालाय, आवाज आलाय पावसाचा. बघा मी घातलं तिथं काजू भाजत. ह्या बघा त्या काजू मी भाजलेले आहेत, आता ह्या फोडायचे आहेत. केलास? तर मंडळी आम्ही काजू फोडत आहोत. ह्या बघा काजू भाजलेले आहेत आणि आता मी ते फोडणार आहे. तर काजू फोडताना बघा जळल्या वाटतं माझ्याकडनं. बघा काजूवर अशी डाळिंबी झालेली आहे आणि ही मी याच्यात ठेवणार आहे. अजून एक दाखवते तुम्हाला कसं फोडायचं. हे असं वरती मारायचं म्हणजे त्याचे दोन हे होतात,
दोन भाग.
दोन भाग होतात. आणि हे मग सोलायचं आणि खायचं. हे गरम आहे बघा, जरा ते जळल्या, मला त्या चुलीमध्ये समजलं नाही, त्यामुळं असे काही जळल्या. थोडंसं जळलं चालते, छान लागतंय असं वेगळं. बट्टीतली काजू वेगळी लागते आणि ही काजू वेगळी लागते खायला. चला या मंडळी सगळे काजू खायला. बघा, जळली जास्त. हे बघ, चला टाटा बाय. पण दिसल्या पाहिजेत. तर ही आमची बहिणाबाई आहे, ही आहे. अरे फोकस फोकस, हां मग फोकसच होईना. हां आता दिसतंय. ही आमची बहिणाबाई आणि ही आहे आमची भाचीबाई. आणि ह्या दोघीजणी आता बीन्स मोडतायत भाजी करायला.
आणि वांग्याचे काप बनवणार आहे आमचंच आहे तू. आणि पण्यांचा काय काय स्वयंपाक आज?
साधंच रोजचंच.
रोजचंच म्हणजे काय काय?
भात, भाजी, भाकरी, आमटी.
हां, भाजी बिनची काय सकाळसाठी मुडली सा तर करणार. चला मंडळी, असं छानसं जेवण असतंय आमचं खेड्यांमध्ये, असं गावाकडं आहे की नाही ग? खेड्यामधलं घर कौलारू <laughs> कौलारू घरामध्ये असं छानसं स्वयंपाक. आणि हे आहे आमच्या काकींचं घर. एवढं असणार की खेड्यात, आमचे शेतकरी आहे आम्ही. आला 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 आमच्या शाई आला, शाई आला. पप्पा, हे कोण? हे कोण? कोण ते नाही.
शाईमन.
आणि हे कोण? पप्पा.
तिकडे बघ, महाराज ना.
मोठे पप्पा, मोठे पप्पा.
हो, आता फोटो मारले बघ तिकडे.
<laughs>
बघ, बघ.
हे आमचे मोठे बंधू आहेत आणि हा आमचा साई, आता सगळ्यांना माहितीच झालाय. आणि आमची वहिनी मसूरची आमटी करते, अख्खा मसूर ना का वहिनी? दाखव का अख्खा मसूर शिजला. हे बघा, कोल्हापुरी अख्खा मसूर आज आहे आमच्याकडे. आमटी आणि भात, भाजी, भाकरी आणि वांग्याचे काप आमच्या भाची बनवत आहेत. तू आमची कराले वांग्याचे काप. आणि ही वांगी आहेत भारतींच्या शेतातली, ज्या शेतामध्ये आम्ही आज गेलेलो दुपारी आणि दिवसभर काम करणार असं सांगून आम्ही गेलेलो आणि आलो आम्ही अर्धवट काम करून, <laughs> थकलो आम्ही. <laughs> आता वहिनी काय घालाले? फोडणी, लसणाची फोडणी घातले. मीडियम कर, लईच पातळ करू नको ते तू, मीडियम कर असे. लई पातळ केली लगेच हे होतं. तर आम्ही वांग्याला मॅरिनेट करतो आहोत. तर पहिल्यांदा घालणार आहे आमची चैतू मीठ. घाल. तुझ्या अंदाजानं घाल, खारट करू नको बाबा. हां. आणि हळद घाल. आणि याला मिक्स कर.
मला बघवा व्हिडिओ बघतो मी.
आता घातलेला आहे लसूण, ठेचलेला लसूण आहे. आणि आता घालणार आहे आमचं कोल्हापुरी तिखट. तिखटाचा कलर बघा, कांदा लसूण मसाला आहे, घाल.
थोडंसं बेसनचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ ते पण घाल. आता कर सगळं मिक्स. आता हे सगळं आम्ही चोळून व्यवस्थित मॅरिनेट करणार आहोत आणि एक 5-10 मिनटं याला ठेवून मग आम्ही छान फ्राय करणार आहोत चुलीवर. हे आहे आमसूलचं पाणी, ते पण जरासं घालायचं म्हणजे छान लागते. आमचूर पावडर नाही आहे इथं, त्याच्यामुळे तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर ती घालू शकताय. आण भाजीची बुट्टी वडून आण. अर्र उचलते साई. हा, हे काय आहे? भाजी नवलकोल. काय म्हणायचं? अजून हानू आण, आण बुट्टी आण इकडं, वडून आण बुट्टी, वडून आण बाळा, बुट्टी वडून आण. ही बघा नवलकोलची भाजी आणि लाल माटची भाजी आणली आमच्या बहिणीनं. अय्या हैया शाई आमच्या आणून दाखवतोय. आण अजून आण. अय्यो अय्यो, बस थोडे बस बस घे बस. दिसली घे आम्हाला कल्ली, कळली घे आम्हाला. ही बघ लाल माठ आणि नवलकोल. अरे बापरे, दमलं दमलं पोरग आणून दमलं. होतं तसं. Very good. ठेव त्याच्यातच. संपलं तेल, तेल घाल. तवा लय गरम झालाय मगाशीच. तर आम्ही ठेवणार आहोत असे काप टाक. हा ते पटापट, त्याला का तेल लागण आले. घाल सगळीकडे घालायचं. आणि आमची वहिनी इकडं भाकरी करायला ज्वारीच्या. झेल पडा तिकडं. हे राहिलं बस इथं. तर आम्ही आता गॅसवरून आलेलो आहोत चुलीवरती आणि दादाने आमच्या खाल्ले. कसं झालंय का दादा?
मस्त झाले, मस्त.
मस्त झालं ना?
टॉप.
वांग्याची recipe छान झाली.
baingan fry.
हां.
चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.